त्या मे नदरे काढले म्हणून किती हा नू एक कडे ते जे ब्लॉक हा ते ब्लॉक मग भायर सरल्या आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे तिघे सिपेज हा किया ती माती जी तांबडी माती ती भायर सरल्या न्हू ती बरी न्हू ती वैल्यानुं तरी दिसता उदीक सीप जाता आणि ते जाऊ म्हणजे किती जात त्यांना असले जॉप म्हणजे आता पहिले हांवें सकाळ फुडें हें केलो आमच्या ईक फोन मारलो द ज्युडा जुडाक फोन मारला आणि जुड़ाक सांगले असं असे झालं हा येतं म्हणून मागीर दिनेश म्हणून आणि इंजिनियर हा तेका घेऊन गेलो ते म्हणले तेकले किया तेंकले आता ते आणि ओरली कामान किती असता स्वतःच पहिले करीत कितें झाचे ते एवॉयड करूंक मेवता न लास्ट मिनिट रावता आणि ते जायना त्यानं हा त्या रिपोर्टात घालत सांगला पण त्या बरें बरें काम आनी अशेंच केन्नाय बी असेच केन्नाय लँडस्लाईड जाता आणि इश्यू जाता न्हू पहिलेच नू की आव्हमेंटान पमिशन बाबा पास दि्यात एक पाट दोर तू दो आदी आधी किती जाताले बानाचेर बॉम्ब पडटाले पण आधी शेतकार बा बॉम्ब काडटाले ते किती जाताले न्हू ते रातचे रातीच काडटाले धाकटे हा त्यांना ते ते पडाले बांधाचे तर मागीर रावशी जे ताकच बांद वयता मोडून कियात वल्ली कामां न्हू सदांच जावंक जाय आणि वल्ल्या कामांक प्रायोरिटी दिवन पमिशनं बाबा पास दि ना ते हांव म्हणू शकना मात मेन म्हणजे ते उदिक लीक झाला पहिल्या असल्या उदी लीक झालं म्हणून ते बाहेर सर ते बरं ना साखळे बिचोले उत्तर गोयातल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात फ्लडींग कालच्या दिसा उदीक उदिक राहिलं आयज एक दोन वरांनी उदीक सगळे कमी झाले म्हणजे कलेक्टर आणि डिझास्टर मॅनेजमेंटची पुराय टीम ही फिल्डार असली सगळेजण मॉनिटर करताले फ्लड प्रोन एरिया पण प्रिकॉशन्स घेऊन ती सगळी प्रिकॉशन्स इन फ्युचरू घेतले आणि बी ते सगळे मॉनिटर करतात लोकांनी काळजी घेऊ अननेसिसरी उदकान गाडयो हो घालच नाहीत परत परत त्या सेंटर कसे असा एक्सेस पाऊस जो पडता कोणाच्या हातात पडत राहतो फक्त आम्ही प्रिकॉशन्स तितके आहात घेऊन लायब्ररी लिकेज जा आणि सिक्स्थ फ्लोरचे लिकेज झान जे बुक ऑलमोस्ट फॉर्टी थाउजंड नाईन हंड्रेड बुक एर ऑफ एरार ऑफ फिफ्टीन ट्वेंटी फोर विच वर इन लॅटीन इन पोर्चुगीज इन इटालियन इन कोंकणी हे बुक आज डॅमेज झाले या सरकाराक हायकोर्टान सांगलेले रेप केले विथ रिगार्ड ए सी घाले म्हणून दे वॉज नो एसी no आज इतले एक्सपोज झालेले हा सेंट्रल लायब्ररी वेर बुक्स ऑफ ऑलमोस्ट फॉर्टी फॉर्टी वन थाऊजंड बुक्स टू डे भिजले दिस इज अ व्हेरी व्हेरी प्रत्यत्तीक स्टेट आयव जस्ट रेड इट आय बिलीव्ह दॅट नवीन टाइम्स हेज इट आउट आय जस्ट रेड इट यू सी दिस गव्हर्मेंट इज फुल ऑफ लिकेजीस leakage outside with uh, to playing the lives of the people, with students, medical exams, with uh, papers were leaked. it seems in tempos, there is leakage practically in kala academy, there is leakage in the airport, there is leakage is absolutely everywhere. the session quota, the building so, priority of this government in the name of development, is corruption, substandard works, whether these buildings are safe or not safe. So. ओन्जेंडा इज मिशन टोटल कमीशन एंड आज इट इज शॉकिंग हिस्ट्री जी हमारी है ऑफ सो मेनी इज्वटी फोर इज लाइंग इन द वॉटर देर आई बिलव देट वी वील ट्राई रेज इट इज अ वेरी वेरी सीरियस इश्यू ना हीज इंट्रोड्यूस द बिलफिनेटलील इट अपन मंडे वेन इज टेकिंग फॉर एवरी थिंगी वीक जी पण प्रॉपर्टी ओनर डेड आहे त्यांची ते कोण इलिगली हे करता नको अरे बाबा डेड बीट कोण नाही हे डेड हल्लो ते येतले एक टाइम फ्रेमा माईज मागलो काल उलयताले हा कोण गेल ना फक्त जात ते भाषे ते खबर असतात त्या दिसा गेल मग ते त्याच्या म्हण जात तितू किती ग्रॅप करू जाय इट इज लाईक लँड ग्रॅपिंग ग्रॅप करपाक प्रयत्न आणि काय ना यू सी देर इज अ प्रॉपर्टी इन पारोड आय इट लास्ट टाईम एज वेल That there is a power of attorney used of a dead man who was dead 12 years ago, and that property comes under NDZ. When I raised it last time, they said action would be taken. TCP departments went, revenue people went, and after that, basically now hall is come. And I believe that the chief minister is also invited for the inauguration. It to whom it belongs is, and who is using this dead man's uh, power of attorney, which is a criminal offence, is something that you all need to find out. गुड मॉर्निंग तुम्ही चिला आता काल जे लँडस्लायडाचे जे उलयले ते लँडस्लायडाचे उल ते सोगले तुम्ही आनी आम्ही विसरले की जुलै ट्वेंटी ट्वेंटी वना सत्तरी लँडस्लायड जातली आणि एक कमिटी बसवली आणि ते कमिटीचा रिपोर्ट येट व्हेरी स्पेसिफिकली सेड इन द रिपोर्ट की हो सत्तरीचा लॅंडस्लाईड इज बिकॉज ऑफ एन्ट्रोफोनिक म्हणून म्हणजे ह्युमन क्रिएटीड मनशान क्रिएटीड आणि मनशान क्रिएटेड केलं म्हणून आणि मागी नॅचरल म्हणजे उदो उदो तो बोंगोरता आणि लँडस्लायड जाता हे सांगलोले आणि काल परत तुम्ही चिल ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस चीफ मिनिस्टर आणि सगळे मिनिस्टर सगळे ॲशुरन्स दोय सांभाळपास आणि दोंगर सांभाळपास जे दोंग तुम्हीच जे दोंगर मोडतात जे सत्तरी दोंगर लँडस्लायड झाली तुमकां कमिटी रिपोर्ट येलो अजून पसून तुम्ही हे कांयच केलं ना तुम्ही फोडिताय सो आज हुं काय दिसोता की हो आखो सरकार दुयंत जो हे सरकाराक हॉस्पिटलांत घालपाची गरज आॉस्पिटला घालप किया निवडून हाड लोकांना चिंतपा जे की ये दुये सरकार आ हे दुये सरकार हे तेंक त्रास करे एनवायरमेंट पाड घाल दुयेस इट इज अ सिकनस नॉर्मल मनीस के कोण आहे नॉर्मल मुनीस केले ते वोटरां तुक वोट मान हाडला तू तेंगेले लाडली लक्ष्मी पैसे खाता टायमार दिना तू तेंगेले ग्रे हातार टायमार दिना तू तेंगेले दोंगोर आणि शेतक पुरयता टाइम सगळे काही काही जायना सो नॉर्मल मनीस कोण हे मनशा एक दुयेस येत आणि हे सरकार आज दुयेंस येलो आणि ते हॉस्पिटलात घालपची गरज आहे सो हे दुयेंस सरकाराक लोकांना चिंतपा जाय हे दुयेंस इदय जरी तरी ते ट्रीट करपा जाय आणि ट्रीट जायना जात ते किती जात तुम्ही करू पडले सो मला हे दुयेंस दुयेंत मनीस आमकां ट्रीट करपा जायो जात त्या रेस्ट दिवची गरज आहे व सरकारात दुयेंत झालो ते दुयेंत सरकाराक आम्ही हॉस्पिटलात घालपा जाय घाट घालपची गरज आहे ओके आणि काल एक लँड ग्रेबिंगाचे बिल जे एक लोक बी करता करतात त्याचे बिल पास झाले नोकाल तेंच सांगलो सांगा तेमी थंय चोयल चल कोणूय म्हटलो की ही जमीन कोणागेली न्हू ती तीन म्हयन्या भितर महिन्या भीत जाय की जमीन मुगे म्हूण म्हणजे तूं तुँ तुगेले जमनी फाटल्यान तीन म्हयन्या भितर महिन्या जाय हें हे सांगलें तें मागीर तें चेंज केलें एक वर्षी मागीर तें म्हणटाय ही जमीन घेयली म्हणटरी पांच वर्स देखून ती जमीन दवरतली आनी मागीर सरकाराच्यान ती इंकू जाता पांच वर्स देखून इंकपाना कित्याक इंकू जाता कित्याक इंकू जाता पण ती मागी भासाभास बस करून मी दहा वर्ष केलं म्हणजे दहा या बारा वर्ष ते मगरी झाले बरं बारा वर्ष झाले म्हणजे तू इंकतो किती इंकपाची यू यूज इट फॉर एग्रिकलचर पर्पज यू यूज इट फॉर सम पर्पज सेलिंग ऑफ द लँड वीच इज बीन ऑप्टेंड बाय यू वाय टू सेल म्हणजे तू सगळे आज इंकून हो करू सोतय डिव्हलपमेंट डिव्हलपमेंट म्हणून इंकून गोय काबार हेच ते दुये सरकार वो हे दुस झाला की तू बिल पास को जाप नॉर्मल मुस अशा

आमचे जाय ते थारवटी भायर आसता ते कोण खबर आसपा ना कामां वयता ते आनी प्लस आमचे असले प्रॉपर्टी जायते ते हाय कित्याक तेंची फॅमिली हिंग नाय गोंय नाय सो ती चिल्का घातला आनी पांच वर्सां बी दी म्हूण धा वर्स केला ती ते सारके केला पूण ते एक्चुली बील परती व्हरोन हांयको परती घालपा जाय आसलोले

आणि एक सांग की वी आर कन्सर्न्ड आय डोंट रिक्वायर दिस फेल शू टेल मी वॉट आय शूड डू इन साऊथ अँड वॉट आय शूड नॉट डू इन साऊथ अँड इफ दे वॉन्ट टू ट्रोल मी अँड से वॉट दे वॉन्ट लेट दॅम एन्जॉय इट आय एम आय नो आय डोंट रिक्वायर द सर्टिफिकेट चार टर्म झाले चार टर्म झाले हाय बेस्टे काढले नाही हाय त्रास घेऊन काढले हा मिनिस्टर तिघा झालं ना मेहनत केल्या हाय काम केला సో ఆ డోంట్ రిఫా ఫె టెల్ ఇఫ ఆద టై వెన్ స్టో రోలీ ఆయ విల్ ఆన్సర్ యూ అండ్ మోస్ట్ క్రిషియస్లీ అయ విల్న్సర్ యూ అండ్ టెట్ ఫ్రమ్మ అయ్యే ద ప పిల్లలు డోంట్ లిసన్ టూ ది ఫె ఆర్ ఫేస్ బుక్ అండ్ సమస్య ఆయ వజ ఇంస పార్టీ ఆయ రిమేర అ స్మల్ ఇన్సీడెంట్ ఆయ వ రిమేర్ జాను టూ థౌజండ్ టవెల్వ నిడూ ఎంతో ఆట జన అయి నేలేజుషన్ వైతం ఏక్ట హా చోడ ఉంటే మాకు భాద జాం కాస్ మనం काँग्रेस फोटींग म्हणले काँग्रेसचे कितू उलयताले आवय काँग्रेस म्हणजे सारखी गाढ असली ते हा काँग्रेस बरोबर आसलो आय वॉज फायटिंग फॉर द काँग्रेस पार्टी अँड आय वॉज ए लोन आय शूड नॉट किप मी इन द फोटोग्राफ एज्युटेशन गेल्या मग फोटोग्राफात दोन आले मग बाहेर जातले काँग्रेस पार्टी बट आयूड बाय द पार्टी नो नोबडी वॉज देट नॉ आय डोंट रिक्वायट सर्टिकेट आय नो वॉट आय माय लव्ह फॉर द लँड फॉर द सॉईल नो वन कॅन टच वी आर जेन्युईन पीपल अँड रिमेंबर वन थिंग I will not fail my people. That is my, that is my word to my people. That's sir, it. But India is not trolling you. You no? can, you can I, say. No? Boss, I said I will answer you some other time. No. I am very clear. Please, I, I think I am very clear. So you told yeah. trolling. No? Yeah, India correct. Trolling. So okay, I, I, will start. answer you some other time. Not today. Not after after the trolling stops. Then I will answer. <laughs> Most I <laughs> and the